प्रहार अपंग क्रांती आंदोलनाचा, प्रहार अपंग क्रांती आंदोलनाचा. अपंगांचा 5% निधी, अपंगांचा 5% निधी. कोण म्हणता देत नाही, कोण म्हणता देत नाही. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गाडे साहेबांचा, गाडे साहेबांचा. अपंगांना घरकुल, अपंगांना घरकुल, अपंगांना व्यवसाय गाळे, अपंगांना व्यवसाय गाळे. आले 100 गेले 100, आले 100 गेले 100. या मनपाचं करायचं काय? या मनपाचं करायचं काय? आहे आमच्या हक्काचं, आहे आमच्या हक्काचं. आमदार बच्चू भाऊ तुम, आमदार बच्चू भाऊ तुम.
कोण म्हणता देत नाही, कोण म्हणता देत नाही, आहे आमच्या हक्काचं.
2 कोटी तरतूद ठेवा आणि आता वाटप करून द्या. तुमचं काम करतेपर्यंत बसतो आम्ही. वाटपाची व्यवस्था करा. आज आम्ही वाटप करू. चलो तुम्ही
आता अपॉइंटमेंट करता येत आहे कोणी?
आता वाटप आताच. आता आपण कायदा मोडला असं म्हणता, मी एक सांगतोय का 95च्या कायद्याची अंमलबजावणी न करणं म्हणजे कायदा मोडला नाही होत का? शासन निर्णय निघाला, शासन निर्णय निघाल्यानंतरही आपण पाहतोय का हे अंमलबजावणी करत नाही. मग कायदा तुम्ही मोडाचा, आम्ही दोन कानपडीत मारली तर म्हणतो कायदा मोडाचा, म्हणजे काय पूजा करायची असतं का आयुक्ताची? एवढा मोठा IAS officer आहे, 2 लाख रुपये पगार भेटतं आणि तो या अपंग बांधवाच्या साठी सुद्धा अंमलबजावणी करत नसत तर मला वाटतं आपल्याला कायदा हातात घेतल्याशिवाय पर्याय नाही. त्यानंतर फक्त 4 वर्षापासून आम्ही आंदोलन करायला लागलो म्हणून का आता काही नगरपालिका महानगरपालिका हे काही खर्च करायला लागले. वाघोलीची ग्रामपंचायत आहे पुण्यामधले, एका अपंगाले 50,000 रुपये दिले. ही महानगरपालिका असून सुद्धा 2,000 द्यायला तयार नाही. बजेट त्याच्यापेक्षा जास्त आहे आणि पैसा आहे, पैसा नाही याच्यातला भाग नाही आहे. एकूण आपण पाहतोय 10 कोटीपैकी फक्त 50 लाख रुपये अपंगाला भेटणार आहे आणि या घटनेचा आम्ही निषेध करणार आहोत. मला सकाळी आयुक्ताचा फोन आला होता.
ते म्हणत होते आजच आम्ही पैसे वाटप करतो. पैसे वाटपाचा विषय नाही आहे. प्रत्यक्षात तुम्ही आम्हाला पैसे देता किती? तुम्ही संस्थेला किती पैसे देऊन आले? संस्थाच्या माध्यमातून किती पैसे वाटप करत आहे? आज एक आपण पाहतो का काही आपण गार्डनमध्ये सिमेंटच्या कामासाठीच पैसे वापरले जात आहे. जिथं कमिशन भेटन तिथं हा पैशाचा वापर करण्याचा खरं तर बंद केला पाहिजे. शासनाचा सरळ धोरण आहे, 16 कलमी कार्यक्रम आहे आणि 16 कलमी कार्यक्रमामध्ये अपंगाला मानधन देणे, शिष्यवृत्ती देणे, क्रीडामध्ये नैपुण्य असेल तर त्याचे पैसे वेगळे देणे, असं सरळ आम्ही पाहतोय का थेट पैसे अपंगाच्या घरात दिले पाहिजे, त्याला थेट भेटले पाहिजे. वस्तू द्यायचं नाही हे सुद्धा सरकार म्हणतं, पण यांना पैसे खायचे आहे म्हणून वस्तूच्या रूपातून काही देऊन त्याच्यात कमिशन खाण्याचा प्रकार आहे, तो आम्ही सहन करणार नाही हे सुद्धा सांगतो आहे. आपण पाहतो का अजून जर यामध्ये निर्णय घेतला नाही तर मला वाटतं थेट आपण आयुक्त कार्यालयात घुसू.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो.
ते फक्त 50 लाख देऊ, म्हणजे अपंगाच्या वाट्यातही हात मारण्याचं काम हे महानगरपालिका करत असेल तर आम्ही यांना सोडणार नाही. आपण हेही सांगतोय का निव्वळ आपण इथं आंदोलन करून चालणार नाही, तर जे टोकाची भूमिका घ्यायची आहे ते घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही हे सुद्धा सांगतोय. आपण पाहिजे का लढाई आरपारची करायची आहे. 95चा कायदा आहे, 25 वर्ष झाले 95च्या कायद्याची अंमलबजावणी 4 वर्षापासून होत आहे. हे प्रहार संघटना लढतं म्हणून होत आहे. 4-25.
रोज नई खबरों को देखने के लिए हमारे औरंगाबाद समाचार चैनल को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए हमारे बेल आइकन को दबाइए ताकि हर खबर की नोटिफिकेशन आपको मिलती रहे।